या महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री तथा या भागाचे भाग्यविधाते संभाजी भैया निलंगेकर यांचा प्रचारार्थ सभेमध्ये आता थोड्याच वेळामध्ये तुम्हा आम्हा सर्वांना मार्गदर्शन करण्याकरिता येणारे या देशाचे नामदार नितीनजी गडकरी साहेब आणि मंचावर उपस्थित असलेले सर्व महायुती घटकाचे सर्व पक्षाचे पदाधिकारी आणि एवढ्या मोठ्या संख्येने जमलेला समस्त देवणी, निलंगा, शिरूर अनंतपाळ ह्या सर्व विधानसभा क्षेत्रातून आलेले सर्व जनता जनार्दन, मायबाप आणि लाडके बहिणींनो, तरुण मित्रांनो, आजचा हा सभा देवणी या तालुक्यामध्ये ठेवत असताना एवढ्या मोठ्या संख्येने आम्ही सगळेजण जमलात तर संभाजी भैया निलंगेकरांना या भागाचे आमदार करण्याकरिता आम्ही तुम्ही सगळेजण जमलेले आहोत. आपण यावेळी फक्त भैयांना आमदार म्हणूनच निवडायचं नाही, तर भैयांना येणाऱ्या काळामध्ये या भागाचे एक मंत्री म्हणून आम्हाला तुम्हा सर्वांना बघायचं आहे. म्हणून भैया या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून या महायुती घटक सरकारमध्ये भैयाने एक कंकर नेतृत्व तयार करायचं असेल तर आजच आम्हा तुम्हा सर्वांना भैयांना आमदार म्हणून निवडून द्यावा लागतो. म्हणून सर्व जमलेल्या तुम्हा सर्वांना काही गोष्टी सांगावं असं वाटतो. तुम्हाला माहिती आहे या भारत देश कसा वाटचाल चालू आहे. या देशामध्ये या NDA सरकार असेल, या जे काही राज्यातला विचार आम्ही केला, राज्यामध्ये महायुतीने महाआघाडीचे सरकाराची सध्या रसिके चालू आहे. आघाडीमध्ये काय काय चाललेले आहेत सर्वांना माहिती आहे, परंतु आम्ही आघाडीमधला उणाव दुणाव न काढता महायुती सरकारने काय काय केलेले आहेत त्या गोष्टीवर आम्ही तुम्ही सर्वजण चर्चा केला पाहिजे. महायुती सरकार राज्यामध्ये आल्यानंतर या संपूर्ण हिंदू समाजाला एकत्रित आणायचे काम हा महायुती सरकारने केलेलं आहे. म्हणूनच आज शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये या सर्व हिंदू समाजाला जे काही आम्ही पूजनीय असं म्हणतो, तशी गोमातेना या राज्यमातेची दर्जा जे कोणी दिला असेल तर ते आपला हा महायुती सरकारने शिंदे साहेबांच्या नेतृत्वातला हा सरकार दिलेले आहे. म्हणजे लक्षात घ्या, या गोमातेची सेवा करणारा हा सरकार आहे आणि इथं राहणारा सर्व साधू संत आणि धर्माधिकाऱ्यांसाठी अहोरात्री झटणारा हा आपला महायुती सरकार आहे. म्हणून या जिल्ह्याभरातला असणारा अनेक मठा मंदिराला आज पर्टिक्युलर एका मठाचे नाव न घेता मी आज जाहीरपणे एवढा सांगू शकतो, तर या भागात राहणाऱ्या अनेक मठा मंदिरामध्ये संभाजी भैयाने अनेक स्वरूपामध्ये कोटी कोटी रुपयामध्ये निधी आपल्या या अनेक मठा मंदिरामध्ये भैयाने दिलेले आहे. म्हणूनच इथं जमले तुम्हा सर्वांना माझं एवढं सांगणं आहे, तर येणारा काळ फार अवघड आहे.
काळ फार वेगळा आहे, कोण कुठं बसतात कोण कुठं जातात माहिती नाही, परंतु हा हिंदू समाजाला एक करायचा असेल तर आपल्याला महायुती सरकार निवडून आणावाच लागतो. म्हणून या हिंदू समाजाला सांगणं एवढंच आहे. तर आज सध्या जाती जातीमध्ये फार मोठं विभागण्याचे काम चालू झालेले आहे. आज तुमच्या गावागावामध्ये येणार आहेत आणि तुम्हाला सांगणार आहेत, हे लिंगायत समाज वेगळा आहे, हे मराठा समाज वेगळा आहे, हे धनगर वेगळा आहे, माळी कोळी असं तुम्हाला वेगळे वेगळ्या समाजामध्ये वाटून देणार आहे. म्हणून असं तुम्हाला वाटल्यानंतर होते काय, तर हिंदू समाजाचे एक गट्टा मतदान कमी पडतो आणि इतर समाजाने एवढा हजारो संख्येने मतदान करतात आणि आघाडी सरकार आल्यानंतर या सर्व हिंदुत्ववादी विचारांसाठी फार मोठा धोका आहे. म्हणून या जातीमध्ये विभागणाऱ्या लोकांसाठी मला म्हणायचं आहे, तर तुम्ही जातीमध्ये विभागायची कामा नाही. आजपासून संकल्प करा, एक दृढ निश्चय करा, आपण यावेळी 100% मतदान करणारच आहोत. गेले लोकसभेमध्ये पाहिलो आम्ही काय झाले हो, लोकसभेमध्ये काय झाले परिस्थिती. तारीख होता लोकसभेचं मतदानाचा, त्या दिवशी आम्ही कुठे गेलो होतो, अनेकांनी लग्न, एंगेजमेंट हे ते कार्यक्रम करत आम्ही निघालो आणि मतदानासाठी मोठा प्रश्न पडला होता आम्हा सर्वांना, काय एवढा मोठा 42-43 डिग्री ऊन आहे, उन्हात जाऊन आम्ही मतदान करायचे का? परंतु लक्षात घ्या, बाहेर लोकांकडून बाहेर देशातून येऊन तुम्हा सर्वांच्या समोर ते मतदान करून निघून गेलं, पण हिंदू समाज मात्र आज आपल्याला मतदान करण्यासाठी आम्ही मागे पुढे पाहिलं तर अनेक लोकांना असं वाटलं होतं, काय म्हणून माझं एक मतदान काय फरक पडणार आहे, माझं एक मतदान काहीच फरक पडणार नाही, असं मनात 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 या संपूर्ण हिंदू समाजाचे मतदानाचे टक्क्या फक्त 40-42 वर राहिलं. म्हणूनच लोकसभेमध्ये सर्वांना धोका झालेला आहे. तरीही सुद्धा आपल्या नरेंद्रभाई मोदींचे जे काही ज्या देशवरचं प्रेम आहे, या संपूर्ण देशा जगाला देशाचे कणखर असं नेतृत्व देणारे जे काही खूप मोठं विचारधारा आपला नरेंद्रभाई मोदींचे मनात असल्यामुळे त्यांनी सर्वांनी सोबत घेऊन परत एकदा केंद्रामध्ये सरकार केले. मग तेच चूक यावेळी आपला हा विधानसभेमध्ये करता कामा नये. म्हणून सर्वांना मतदानाची तारीख कधी आहे आठवते का सगळ्यांना? 20 तारीख आहे. 20 तारीख कुणाच्या घरातला कार्यक्रम आहे का? कुणाचे तर एंगेजमेंट लग्न वगैरे तारीख काढलो का? काढले असेल तर आज ते रद्द करा. आणि दुसरी गोष्ट सांगतो, अनेक गावामध्ये मठा मंदिरामध्ये भंडारा सप्ताह असेल तरी सुद्धा तो 20 तारखेचे कार्यक्रम पुढे ढकलायचा आहे. कारण काय, तर 20 तारीख आपल्यासाठी लोकशाहीचा उत्सव म्हणून आम्हा तुम्हा सर्वांना साजरे करायचा आहे. 20 तारीख म्हणजे या राज्याचा चेहरा मोहरा बदलण्याचा दिवस आहे. 20 तारीख म्हणजे या लोकशाहीचा उत्सव म्हणून आपल्या घरामध्ये कसं गेल्या 4-5 दिवसापूर्वी दीपावली आम्ही साजरी केला, तर 20 तारखेला सुद्धा खऱ्या अर्थाने दीपावली आम्हा तुम्हा सर्वांना साजरी करायचा आहे. म्हणून त्या तारखेला सर्वांनी एक गट्टा मतदान म्हणजे आपलं एक ब्रीद वाक्य आहे, भाजप महायुती सरकारचे एक मोठं ब्रीदवाक्य सुरुवात केलं, काय ते? माझा बूथ मजबूत, माझा बूथ मजबूत असे म्हणत जे काही आपल्या मोहीम सुरू झालेलं आहे. तर तुम्ही तुमचे तुमचे गावातलं प्रत्येक तुमचं तुमचं गावातला प्रत्येक भूतामध्ये आपण काय केलं पाहिजे, तर आपली बूथ मजबूत करायचं असेल तर आपण सगळेजण काय करा, तर तुमचा बूथ मधला आपले एक 50 प्रमुख निवडलेले आहेत. भाजपाची कार्यकर्त्याला चांगली माहिती आहे, तुम्हाला गावभर फिरायचे नाही, तुमचा 50 प्रमुख 30 लोकांचे मतदान तुम्हाला करून घ्यायचं आहे. म्हणून आजचा हा भव्य दिव्य सभेमध्ये बोलणाऱ्या अनेक मंडळी इथं बसलेली आहेत आणि थोड्याच वेळामध्ये नामदार नितीन गडकरी साहेबांची सुद्धा प्रबोधन आम्हा तुम्हा सर्वांना ऐकायचं आहे. आणि म्हणूनच आज एवढाच या प्रसंगामध्ये सांगतो, सर्वांनी आजचा हा उद्या येणारा 20 तारखेला खूप मोठ्या संख्येने समस्त हिंदू समाजाने बहुसंख्येने मतदान हा भाजपा महायुती सरकारला आणि या देवणी, निलंगा, शिरूर या तिन्ही तालुक्यातलं सर्व जनता जनार्दनने 20 तारखेला संभाजी भैया निलंगेकर यांचं कमळ चिन्हावर बहुसंख्येने मतदान करावे अशी या ठिकाणी आवाहन करतो आणि थांबतो. सगळेजण दोन्ही हात वरी करून भारत माता की भारत माता की वंदे वंदे गो माता की गो माता की हर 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 हर.
जय, जय, मातरम, मातरम, जय, जय, महादेव, महादेव.